खाल्लेले मी.
हे बघा, खेकडे आणलेले आहेत आम्ही आणि आई आमची हे साफ करते खेकडे, गावठी खेकडे. या खायला तुम्ही पण.
कोणाक सांगतो? कोणाक?
टी व्ही नाही.
वास येता आणि का? तू खेकडे आणूक तो गेलो झोपेत, कसल्या कामाक गेलो ती.
तुम्हाला पण आवडतात का खेकडे? काय हो मंडळी,
हम्म मंडळी घेतलं काय दुपारची? मंडळी
हे सगळे ऐकू जात लागेल का? आधीच सांगतो.
म्हणतच नाही ते, तसेच ठेव.
फ्रेश होत फ्रेश,
तसेच आडायर नाही म्हणून
आडायर मोडाई. मग आई ते येलो पण घे.
गेलो ना कशी.
कशा. आता आई आमची त्याची मस्तपैकी रस्सा बनवणार आणि आम्ही मस्तपैकी बसून खाणार आहोत सगळे.
हम्म सगळे.
आईला पण आमच्या आवडतात खेकडे.
हो आई तितक्या पुरती नाही झाडा चढता चुरले करूसाठी.
हो.
आई आणि बाई
आई व्हिडिओ जातो ना आई.
जाऊन ये गेलो तरी जाऊ. भावाचे पैसे दिलं
हो दिले
कधी?
सकाळी.
खोटा सांगता.
त्यानंतर बघूया, आधी पहिले व्हिडिओ टी व्हीवर दाखतो.
काय हो सांगत राहू नको.
मग तुझं चेहरो बिरो सगळं येतला टी व्हीवर,
मी बसलोय बघ कसा नीट.
सगळं पूर्ण ना खेकडे तर रेसिपी सगळा.
काय नको नको फालतू.
कसे आहेत मंडळी खेकडे? काळे काळे एकदम.
फ्रेश खेकडे.
उतरे
हे खेकडे आणलेले आहेत मी कल्याणहून.
कल्याण
पाचशे रुपयाला अर्धा डझन. वरती त्यांनी मला दोन फ्री डिस्काउंटमध्ये दिले खेकडे. बघा फ्रेश आहे, आईला तुटत पण नाही आहेत ते खेकडे. दोर काढून आई दोन भाग करते.
करते चलतात ते.
चलतात बघा कशा खेकडे, फास्ट एकदम फुर्तीले आहेत. तुम्हाला पण पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा,
शी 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 तोंडावर धाव
मी तुम्हाला ॲड्रेस टाकेन.
घबरव रे तसं.
आमची आई खेकड्याचा रस्सा मस्त बनवते.
हम्म.
आई कसं कसं करतात ते सांग जरा यांना रेसिपी.
ती तुटली कशी
हे तेल ओतलेलं आहे आईने आता. आई सांग आता. हा कांदा घातलेला आहे आईने, कांद्याची फोडणी दिलेली आहे. कांदा आपण थोडा ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. आई रेसिपी करते, मी कमेंट्री करतो, सो थोडं समजून घ्या. हे काय घातलेलं आहे आई?
गरम.
गरम मसाला आता आईने घातलेला आहे. किती, एक चमचा आहे?
हम्म.
ओके, एक चमचा घात.
चार पाच चमचे तिखट आहे ना.
तिखट नको, तिखट एकदम जास्त तिखट नको. आता मसाला, घरगुती मसाला आहे आमचा, आम्ही घरात बनवलेला आहे स्पेशल.
बस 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 ना.
बस,
गोड थोडंसं.
तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तिखट घालू शकता याच्यामध्ये.
आता हे खेकडे हळद लावलेली आहे वरती आणि हे आता चालले आपले रशामध्ये रसा करायला.
टोप लहान झाला.
टोप थोडा लहान झाला अशी मम्मी बोलते,
त्यांच्या
अशी मम्मी बोलते म्हणजे तिला अंदाज नाही आला. आपण नवीन टोप टोपात टाकते का? हे
मग
चालेल ना?
दोघं जण खाणार या.
हे मसाल्यात आपण असे परतून घ्यायचे. मम्मी मम्मी माझी बनवते, सो तिला चांगले टेस्टी बनवता येतात. तो लहानपणापासून तिला सवय, मी लहान असल्यापासून आम्ही गावी पकडून आणायचो आणि मम्मी बनवून आम्हाला द्यायची.
एकाला कुरडे चमचो.
मीठ आपण चवीपुरतं टाकलेलं आहे. आपण हळद आणि मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपण खेकडे. हे आता किती वेळ ठेवायचं?
दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटं. ओके.
खोबरा घालूया.
नंतर आपण ते वाटणीचं खोबरं टाकणार आहोत आतमध्ये. हे आता थोडं आंबटपणा येण्यासाठी कोकमची कोकम घालणार आहोत. किती घालणार आहोत आई?
चार पाच.
चार पाच अशा पाकळ्या, चार पाच घालणार आहोत. आंबट असतात एक, त्यामुळे आंबटपणा येतो थोडा. आता हे आम्ही पाणी, किती पाणी आहे? एक एक ग्लास एक ग्लास पाणी घातलेलं आहे आपण.
थोडासा
हे आता वाफेवर ठेवलेलं आहे शिजायला आपण. तर आता हे आम्ही मिक्सरला लावून घेणार आहोत. छोट्या छोट्या आपल्या ते कुठलं ते खेकड्याचे नांगे. त्याच्यामुळे आपल्या रशाला टेस्ट येणार आहे. लहानपणी आमची आजी, माझी आजी म्हणजे गावी असताना ती वाट्यावर हे वाटायची, त्यामुळे त्याला अजून
पाट्यावर पाट्यावर पाट्यावर
पाट्यावर, हां पाट्यावर वाटायची, त्यामुळे त्याला चांगली टेस्ट यायची अजून. पण आता हे इकडे काय पाटा वगैरे नसल्यामुळे आम्ही मिक्सरला लावणार आहोत.
शिजवलं मिक्सर.
गावी असताना आम्ही सगळेजण असायचो एकत्र, तेव्हा आजी पाट्यावर वाटून मस्तपैकी रस्सा बनवायची आणि आम्ही सगळेजण बसून एकदम एका घरात मस्तपैकी रश्श्याचा ताव मारायचो.
हा येणार नाही.
आता हे वाफेवर थोडं आम्ही शिजवलेलं आहे इकडे. हा बघा कसला मोठा खेकडा. त्या ह्याच्यात आम्ही वाटण टाकणार आहोत खोबऱ्याचं. आणि थोडं तिखट थोडं जरा जास्त ठेवा, तिखटपणा पाहिजे थोडं.
तू सांगतो नको तिखट.
नंतर आपण घालू शकतो थोडा मसाला.
शिजव.
शिजू दे थोडा वेळ अजून. आता हे असंच असतं, हे आपण गाळून घेणार आहोत.
धरवायचं असं.
गाळून घेतलं की त्या गाळ वरती राहतो आणि त्याचा रस्सा खाली आपल्याला भेटतो. त्याच्यात पाणी थोडं टाकून तशा या पूर्ण वाटल्या गेलेल्या नाही आहे मिक्सरमध्ये बारीक.
काय हे काय वाटलं नाही.
पाट्यावर असतं तर आपण व्यवस्थित असं बारीक वाटता आलं असतं. मिक्सरमध्ये कसं ते लागत नाही तर एकदम असं.
हे काय चटणी करून खाते का?
पाट्यावर ते व्यवस्थित होतं ना, म्हणजे बारीक.
हे काय झालं?
पाट्यावर का वाट्यावर काय म्हणतात ते का, वरवंट्यावर.
वरवंट
आमच्या इकडे काय बोलतात, पाट्यावर.
पाट्या.
तर हा असा छोट्या नंद्याचा आपण रस्सा काढलेला आहे चाकून चाकून
हम्म.
आणि हा रस्सा आपण ह्याच्यामध्ये टाकणार. त्याला टेस्ट अजून येईल, त्याला चांगली टेस्ट. थोडंसं असं पातळच केलं आहे मम्मीने रश्श्यासारखं, सुकं असं नाही केलं आहे. आपण आता टेस्ट करून बघणार आहोत, मसाला वगैरे मीठ वगैरे काय कमी असेल तर.
दाढ होता का मग ते रस बघ. मीठ बीट काय आहे तेव्हा काय बघ. टाकशी दा सगळं घाण करशी. काय काय हं?
थोडंसं मीठ कमी आहे,
आणि आणि मसाला हं.
सो मीठ थोडं, मसाला बरोबर आहे, थोडं मीठ पाहिजे.
एवढा घालू.
हम्म, हम्म.
हं?
बस.
चल जेव.
हम्म.
हा.
आणि रेल्वेची.